आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करतो आणि आजच्या या 133व्या जयंतीनिमित्तानं मंचावर उपस्थित आणि समोर उपस्थित सर्व भीम सैनिकांना आणि महिलांना क्रांतिकारी जय भीम. मला काही जास्त या ठिकाणी बोलायचं नाहीये. मला हे सांगायचं आहे की आम्ही बघितलेला जो काळ, भीमसैनिकामधली शक्ती, ताकद आणि भावना ती परत या भुसावळ शहरामध्ये दिसली पाहिजे. या भुसावळ शहरामध्ये आम्ही असा वेळ बघितलेला आहे, त्या पिठाच्या डब्यावर उभं राहून घराला कलर मारून झेंडा लावण्याचं लावत होते. या भुसावळ शहरामध्ये हजारोच्या संख्येमध्ये सायकल रॅली या ठिकाणी निघत होती. या भुसावळ शहरामध्ये अन्यायाच्या विरोधात लढणारी 15-15, 20-20 हजाराची या ठिकाणी मोर्चे निघत होते. तो आपला काळ हरवलेला आहे, त्याला आपल्याला परत शोधून या ठिकाणी आणायचा आहे. या ठिकाणी आपल्याला भीमशक्ती ताकद या ठिकाणी निर्माण करायची आहे. तरुणांमध्ये या समाजाबद्दल प्रेम भावना निर्माण करायची आहे. जसे आपण मोबाईल चार्ज करतो आज, तसे आपल्या तरुणांना या ठिकाणी चार्जिंग करण्याची गरज आहे. म्हणून मी सांगेल, जर खऱ्या अर्थाने आपल्याला जयंती साजरी करायची असेल, आपण प्रत्येक वर्षी जयंती साजरी करतो, आपण बाबासाहेबांना हृदयामधून या ठिकाणी घोषणा करतो, मानतो, पण बाबासाहेबांना तुम्ही हृदयात बी ठेवा आणि डोक्यात ज्या दिवशी तुम्ही बाबासाहेबांना ठेवायला लागाल, त्या दिवशी आपण सर्व समाज परदेशी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी सर्व सुशिक्षित लोकांना मी आवाहन करतो की आपण समाजासाठी वेळ द्या, युवकांनी समाजासाठी वेळ द्या, समाजाला एकोपा करा, समाजाला पुढे नेण्याचं काम करा. भाषण तर भरपूर होतात आपले, प्रत्येकाजवळ आज घराघरामध्ये ज्ञान पोचलेले, बाबासाहेबांचे विचार पोचले, महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार पडले, परंतु आज आपल्याला संघटित होण्याची गरज आहे, संघटना एकत्रित करण्याची गरज आहे. जोपर्यंत या ठिकाणी संघटना आपली मजबूत राहील, तोपर्यंत तुम्ही आम्ही सुरक्षित आहे. संघटना आपले कवच आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून संघटना लोक या संघटनेत आपल्याला होऊन राहायचं आहे.
तर मी एवढंच सांगेल, आपल्याला या ठिकाणी संघटित व्हायचं आहे. आपले मतभेद असतील, आपल्या पार्ट्या वेगळ्या वेगळ्या असतील, पण ज्यावेळेस समाजाची या ठिकाणी समाजाला आपली गरज पडेल त्यावेळेस आपण सर्व एकत्र येऊन ठिकाणी समाजाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. दुसरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण दरवर्षी साजरी करतो आणि त्या निमित्तानं आम्ही सर्व कार्यकर्ते, आपण सर्व समाज प्रत्येक वर्षी नवीन अध्यक्ष निवडण्याची फंडा आपण या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्याचं कारण असं आहे, समाजामध्ये दुबळी निर्माण होऊ नये, समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये, म्हणून आपण या ठिकाणी प्रत्येक वर्षी सर्वांच्या अनुमतीने आपण या ठिकाणी अध्यक्ष निवडतो आणि त्यामध्ये निवडलेले अध्यक्ष हे प्रत्येक आपल्या आपल्या परीने, आपल्या आपल्या मेहनतीने दरवर्षी या ठिकाणी कॉम्पिटिशन पद्धतीने काम करण्याचं काम करतात. सुशोभीकरण असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे सुशोभीकरण असेल, समाजाला सुखसुविधा असेल, लाइटिंग असेल, अशा अनेक सुविधा पुरवण्याच्या या ठिकाणी या माध्यमातून एक शर्त म्हणून या काम प्रत्येक वर्षी चालू असतं. या अध्यक्षांनी चांगलं केलं तर पुढचा अध्यक्ष म्हणतो मी याच्यापेक्षा चांगलं करेल, म्हणून या ठिकाणी आपल्याला जयंती या ठिकाणी चांगली मिळाली मिळते. आणि आजच्या या समितीच्या अध्यक्षांनी, त्यांच्या सर्व कमिटींनी, त्यांच्यासोबत असलेल्या महिलांनी अतिशय चांगलं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे आणि एक चांगली जयंती या ठिकाणी साजरी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचं देखील या ठिकाणी आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय हिंद.
ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
जगामध्ये कुठं बी जाय, साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या भीमाचा दरारा आहे. साऱ्या जगामध्ये कुठं बी जाय, माझ्या बापाचा दरारा
HK style, HK style.
करो लाख कोशिश वो हाथ ना आएगा, ऐसा कोई पिंजरा नहीं जिसमें वो फंसेगा.
पोता है वो भीम का, भीम के असली खून का. पोता है वो भीम का, भीम के असली खून का. वंचितों का लाडला लीडर है, वंचितों का लाडला लीडर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है. किसी पिंजरे में कैद न होगा, ये तो खानदानी शेर है.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.